आज पिंपळगावमधील सखाराम वाघमारे यांचे चिरंजीव समाधान वाघमारे आणि ज्ञानेश्वर तुकाराम वाघमारे, तुकाराम वाघमारे यांचे चिरंजीव हे पोलीसमध्ये लागले आणि सखाराम वाघमारे यांचे चिरंजीव समाधान वाघमारे हे फार्मास्टेटमध्ये जीवाचीवाडी येथे डॉक्टर म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. खूप आनंद वाटला. आमच्या गावातील आदरणीय नामदेव बाप्पा गायकवाड यांनी त्यांचा फेटा बांधून सत्कार केला. त्यावेळी उपसरपंच शैलाजी घोळवे, सरपंच सचिन गायकवाड, रिपाईचे अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांच्यासोबत मी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गावातून वाजत गाजत त्यांची मिरवणूक काढण्यात आली. खूप भारी वाटलं, कारण गरीब आईबापांच्या मुलांना त्यांच्या कष्टाचं त्यांनी आज पारणं फेडलं आणि त्यांचे पूर्ण परिवार त्यांच्यासोबत सामील होता. बघायचं झालं तर सरपंचाच्या गाडीमधून त्यांची मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. काही कारणास्तव कॉपीराईट आलं गाण्याला, त्याच्यामुळे ते गाणं मला कट करावं लागलं. यूट्यूबकडूनच गाण्याला बंद करा म्हणून असं लिहून आलं होतं, तर म्हणून मी स्वतः माझा आवाज रेकॉर्ड करत आहे. आणि सांगायचं तर एवढंच की खूप भारी वाटलं. दोघांना शुभेच्छा दिल्या. दोघांची आयुष्यात खूप चांगली आणखीन भरभराटी हो एवढीच अल्ला परमेश्वराकडे मागणी आहे. दोघांनी आईबापांच्या कष्टाचं शेवटी चीज केलं आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा गावातून सर्वांनी दिलेल्या आहेत. त्यांच्या परिवाराकडून सुद्धा शुभेच्छा आहेत आणि पुन्हा एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो. आपण बघू शकता, त्यांचा पूर्ण परिवार याच्यामध्ये सामील आहे आणि पूर्ण परिवाराकडून फुलांची उधळण त्या निवड झालेल्या मुलावरती करण्यात येत आहे. खरंच पाहण्यासारखा एक योगायोग होता गावामध्ये आज आणि बघून येणाऱ्या पिढीला हे खूप चांगलं प्रेरणादायी एक ठरलेलं आहे आजचं.